आम्ही परिवारतर्फे गणेश चतुर्थीची तुमका हार्दिक शुभेच्छा.
अरे मॅड झाले पोरा, आता टेबल सरकला तर पडतले ना.
नाही पडू.
नको त्या काहीतरी करता. तबो वाकला.
काय नाही होत. बघा मित्रांनो, आमच्या घरात कलर काम चालू आहे. चला मी काढलेलं तुमका स्केच दाखवतोय. चला बघितलात कसा काढलंय मी, मस्त एकदम असा. बघा हे काय सगळीकडे आम्ही कलर काढून ठेवलेलो आहे मित्रांनो. बघा आमची मम्मी काय करता बघूया. बघा चतुर्थी जवळ येली म्हणान जोर जोरात सगळी तयारी चालू आहे मित्रांनो. बघा
जेवणाची तयारी करतो, काय करतो, साफसफाई रवली अजून. अरे फ्रीज साफ करूचो आमाका आता. तुमका जेवण व्हाया म्हणून माझा उपवास हा ना, मग तुमका व्हाया जेवण तो कुकर लायला तर फ्रीज साफ करतो. टाइम नाही बाबा माका.
बघितलं मित्रांनो किती जोरात तयारी चालू आहे. बोलाक पण टाइम नाही आमका. काय सांगतले तुमका, खूप कलर काढूचो आमका. मी आता टाइमपास करतोय, कलर खूप काढूचो आहे. बघा तिरंगो काढलंय मी, सगळं मीच केलंय. बघा हे बघा दाखवलंय. हे बघा बघा कलर काम चालू आहे मित्रांनो. हे बघा जोरात संपूर्ण घरात कलर काम चालू आहे मित्रांनो. बघा आता आम्ही गणेश चतुर्थीसाठी फोकस आणलेलो दाखवतो तुमका. तो खरं म्हणजे पाचशे रुपये होतो. मी सांगितलंय जरा कमी करा, डिस्काउंट डिस्काउंट मारा, तर त्याने आमका दीडशे दिलेले. चला दाखवते तुमका आता फोकस. बघा फोकस कसलो फोकस आहे बघा मित्रांनो. दीडशे रुपये कसं मस्त गावलो बघा फोकस. पेटून दाखवते तुमका. सगळे काय डबे आहेत कलरचे, कलर कामच चालू होता. ठेवूया असो असं लावूया प्लग असो होय. तर चला फोकस चालू झालो. तुमका एवढा काय वाटत नसताला. लाईट बंद करते.
कसलं वाटतं बघा कमर. बघा फोकस मित्रांनो. मित्रांनो, मी आज जातले परत केस कापूक पण शाळेत वाढवूक देणार नाही, कट बीट मारूक देणार नाही. ते गणपतीत कसा कट मारल्याशिवाय माका जमणार नाही. तर जातले आणि मस्त कट बीट मारून येतलय. मित्रांनो, मी ॲटम बॉम्ब पण आणलंय, ते कधी लावीन असे झालेत माका. ठीक आहे, असं लावायचं आणि टाकायचं. मित्रांनो, आणि आता आम्ही गणपती आणतलो. आता गणपती आणल्यानंतरच भेटूया. चला.
अच्छा, काहीच नाही, इकडून जा. कुत्रे या पेढी मांडीवर घे. टावेल घेऊ आता मांडीवर. मधी बसती या. टावेल घेता मांडीवर. घेतलो.
काय
नवळे.
When star falls into the sky, the summer was
तसं नको. इकडे इकडे.
नाही नाही, बरोबर आहे हो.
हम्म.
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आमचो गणपती आणलो. चला आता व्हिडिओ संपवची वेळ इली. असेच सातचे सात दिवसाचे सात व्हिडिओ येतले मित्रांनो लवकरच. चला बाय.